बघा गाडीतला कसं दूर निघायला लागला डायरेक्ट. गाडी नाक्या वास येत होता, मला वाटलं क्लच प्लेटचं आहे, तर मी झोपल्या आईच्या गावात ना चांगला घाट उतरीत होतो. हे बघ वास. काही जिंदगी बरबाद होणं कशाला बोलतात ना याला. बघ पनवती. गाडी पटली आहे गाईज, बाबा मी मला तो दुसरी बार गाईज. आणि गाईज 3 वाजले आणि मंदिर चालू झालाय. मंदिर चालू झाल्यानंतर असा मंदिराचा घंटा वाजतोय बघा. आता दर्शनाला झाला. हे बघा इथून असा रस्ता आहे जो गरम पाण्याच्या कुंडाकडे जातो. इधर कुंड है, उसका नाम क्या है?
तपत कुंड, तपत कुंड, तपत कुंड.
क्या? तपत कुंड, तपत कुंड. पाणी आवरं गरम आहे ना बेस, गौरीकुंडपेक्षा गरम आहे. काहीच पाणी नाही टाकूय बघ, इथून पाणी येतोय.
और उसने भी साले ने अचानक से ब्रेक दिया.
हा. नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सो काय आजचा ब्लॉग आपला बद्रीनाथ धाम करण्याचा आहे आणि आता बद्रीनाथ धाम करायचा चाललं आहे. जॉईन राहा आणि रस्त्यात काय घडामोड होते ते सुद्धा बघा आणि रस्त्याची मजा का. खूप डेंजरस असा रिस्की पण रस्ता आहे आणि मजेदार आहे सुद्धा आहे, कारण की पहाडी, पूर्ण पहाडी रस्ता आहे. सो जॉईन राहा आणि रस्ता बघा. चला गाईज, रस्ता तर तुम्ही बघलाच कसा होता. आता इथून बघा लँडस्लाईड चालू आहेत, किती गाड्या थांबल्यात. मधीनच रस्त्यात झाली गडबड. काय यार, आमच्या टायमाला का होता असा? आम्हाला ऑलरेडी कारण की खूप फास्ट फास्ट करायचं असतात आणि त्यात हे बघा लँडस्लाईड बघा कशी होते. हे बघा, दिसते का? हे बघा, दिसते का? हे बघा, हे बघा. आता किती वेळ लागतं माहीत नाही, पण नजारा बघा. चुम्मा कसा आहे, कसा आहे, कसा आहे, एकदम क्लासिक. गाईस रोड चालू झालेला आहे काही 5-10 मिनिटांना आणि धावपळ बघा किती झाली सर्वांची, कारण की कधी इथे रोड बंद होऊ शकतो, त्याच्यामुळे ही गडबड आहे. आता फटाफट गाड्या सुटल्या, आम्ही सुद्धा धावत आलो, ड्रायव्हर बी धावत आला, सुसाट पलापल निसती, कारण की रस्ता तसा आहे, कधी पण बंद होऊ शकतो. चला गाईस, तर बघा बस, आम्ही बसमध्ये ऑन the vetch आहे आता, कारण की घाई घाई निघली बस आणि ऑर्डर दिलेली सर्वांनी, तर त्याच्यामुळे रस्त्यातच काम चालू आहे आमचं आता. पोट पूजा बाली बाय. रस्ता डेंजरस आहे गाईस. चला खाऊन घेऊन पोहोचतो एकदाशी बद्रीनाथ धामला आणि दर्शन घेतो. होशील बघ तुझ्या आसा तुझे. चला हा एक घास का
त्यांना दोघांना विसर्जन दिला.
हा गाईज, आता आम्ही दर्शनाला चाललोय बद्रीनाथ धाममध्ये. पण माझ्या मते आणि आमच्या सगळ्यांच्या मते, दोन तीन जणांना विचारला, मंदिर क्लोज झालाय 1 वाजता आणि आम्ही आता 1:30 वाजता पोहोचतोय. बघू आता कसं काय आहे, पोहोचतोय. दर्शन झाला तर बरा होईल, कारण की इथून लगेच निघायची गोली घ्यायची. पुढे आम्हाला आता काशीला जायचं आहे. खूप लांबचा प्रवास आहे. किती किलोमीटर जायचं आहे इथून आपल्याला? 1000 किलोमीटरचा प्रवास करायचा आपल्याला इथून. त्याच्यामुळे आम्हाला लवकर निघायचा प्रयत्न खूप करायचा आहे. तर बघू कसा होतोय आणि कसं नाही. तुम्ही जॉईन राहा, तुम्हाला घडामोडी बघायला भेटतील. इथो गाईज, आता मंदिर 3 वाजता चालू होणार आहे आणि आम्ही आता जस्ट मंदिराच्या समोर समोर आहे आणि इथेही गरम पाण्याचा कुंड आहे.
थांबवलंय जरा.
तिथं आता आंघोळ तर करूच आम्ही, पण आता समोर समोर आहे मी मंदिराच्या. तो मंदिराचा गाईस जेवायला बसलोय आणि जेवायलाही अशा ठिकाणी बसलोय तर जिथून ना थेट व्ह्यू बघा, थेट मंदिर दिसतो गाईस. आणि ब्लॉग चालतील नाही चालतील, कोण बघतील नाही बघतील ते माहीत नाही, पण
पण आम्ही आमच्या आठवणींसाठी बनवायला सांगितलेलं.
या आठवणी साजवायला खूप भारी वाटेल मला, कारण की हे परत नाही, वन्स मोर नाही होऊ शकत. कारण की प्रत्येक वेळी सारखं, कारण की मागच्या वेळी पण आलेलो ना तेव्हा असं नव्हतं बघितला, पण यावेळी खूप सुंदर सर्व ठिकाणी बघायला भेटलं. भले फास्ट पण एकदम क्लास.
हा
आता जेवू आणि मग तोपर्यंत मंदिर खुलेल आणि आंघोळ वगैरे करू.
चालत तर गाडी चालत चल.
इथे त्या गौरी कुंड सारखा इथे गरम पाण्याचं कुंड आहे, त्याचं नाव माहीत नाही, तर नाव माहीत करतो आणि तुम्हाला लगेच डिटेल देतो. पण किती जण बघतील त्या माहीत नाही, पण जे बघतील ना भाई बोलतील बात आहे बात. काहीच तर आलेला आहे आता स्टार्टरला सूप इथे आणि आम्ही आता स्टार्ट करतोय. मस्त थंडा वातावरण आणि ट्राय करतो.
हे पनीर पण आहे सूप मध्ये.
आणि इथे पनीर वगैरे आहे, खर्चिक काम आहे आपलं, आपलं काम हे बघ मशरूम बाई, बस एक प्लेट एक्स्ट्रा देतो ना हे भाऊ.
लेके ना थोडा.
चला काहीच खाऊन घेतो आणि मग भेटतो. भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो आणि आमच्या आया मावश्या सगळ्यांनो जेवायला आलेला आहे.
बघला ना, 4 धाम 12 ज्योतिर्लिंग आहेत.
रोटी आहे, जिरा राईस आहे, पनीर मटर आणि दाल फ्राय, मस्त लोणचं आहे, मिरची पाहिजे मिरची आहे. खाऊन घेतो आणि मग कुंडात आंघोळ करायला जातो.
8, 10, 12 दिवस जातील.
चला.
गाईज, सिनेमॅटिक मध्ये बघितलं असेल मी कुठून चढलो. असा चढलो ना की मंदिराजवळून ना, हे बघा, इथून असा रस्ता आहे जो गरम पाण्याच्या कुंडाकडे जातो. भाई, इधर गरम पानी के कुंडों को क्या बोलते हैं? वो गरम पानी का आता है, उसको उसका नाम क्या है इधर?
यहाँ थोड़ा गौरीकुंड में है.
गौरी कुंड जैसा ही है, लेकिन क्या है मतलब नाम इसका?
यार, तो पहली बार आया मुझे.
अच्छा. हा नो, नमस्कार. तुमच्या जवळ येतो डायरेक्ट मधून. हे सर्व जण इथंच का आपली? या कुंडाचं नाव का? चला गाइस. ए भाई, ये इधर कुंड है, उसका नाम क्या है?
तपत कुंड, तपत.
क्या?
तपत कुंड.
तपत कुंड, तपत कुंड. तर काहीच असा कुंडाचं नाव आहे तपत कुंड आणि इथून उतरून असा जायचा. चला, दाखवतो तुम्हाला. आणि जाता आता हे बघा, जगत शंकराचार्य मंदिर सुद्धा आहे. आजचा ब्लॉग मला तरी वाटतं खूप हाय लेवल क्रॉस आहे, कारण की खूप छान झाले. नको ये ना पाय. काहीच म्हणा ना, पाय बुरून बसवायचं, आंघोळ तर नाही करणार इथे. आणि त्याच्यानंतर बघा, हा पण मंदिर आहे, वाचा तुम्ही, आदि केदारेश्वर. प्रॉपर आज प्रॉपर. हो बाबा, बघा बाबा काय बोलतो बाबा. आता गरम पाणी कुठे सू सरळ खाली यायचं आहे. बघा, हे बघ, इथे गरम पाणी. यो बा, यो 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 मास उभा. थांबा, दाखवतो जाऊन. व्हिडिओ जास्ती मोठी नको. चलो चलो, फास्ट फॉरवर्ड करतो थोडा. हे बघा, सगळ्या अंग बिंग धावून पूजा बिजा घालतो इथं हल्ली. आपला बी काय आहे, आपण पण जाणार अंग बिंग धावणार वॉशमध्ये. हे बघा, महिलांसाठी तिथे चेंजिंगसाठी आहे. महिला कुंड में नहाते समय साबुन का, हाँ, साबुन बिबुन नहीं लगाना. हे बघा गाईस, कसा गरम पाण्याचा कुंड आहे. एकदम छान आहे, छान आहे, एक नंबर आहे भाई. हे बघा, चला पाय बुरून बसतो गाईस. इथे पाणी एवढं गरम आहे ना, बेस गौरीकुंडपेक्षा गरम आहे. गाईस, पाणी नाही टाकूय बघ, इथून पाणी येतोय आणि ऊन पण वाटतं थोडा आणि पाणी एवढं गरम आहे ना भाई, ये बा, पाणी नाही टाकू. सिरियसली कमी गरम हा. आईच्या गावात और और गरम आहे. कात्र्या गारील डायरेक्ट काम 25 होईल गाईस. चला, जरासं पायावर पाणी शितरतो. गाईस, 3 वाजले आणि मंदिर चालू झालाय. मंदिर चालू झाल्यानंतर असा मंदिराचा घंटा वाजतोय बघा. आता दर्शनाला झाल्यावर कॅमेरा अलाउड नसेल 100%. चला.
गाईस, दर्शन घेतला आणि आता बाहेर निघतोय. खूप सुंदर दर्शन झाला, काही सेकंदाचाच भले. आणि प्रत्येक मी जिथे जिथे जातोय तिथून दोरं घेतोय हाताला बांधण्यासाठी. म्हणजे आता नाही पण नंतर बांधेल. आता माझ्या हाताला ऑलरेडी 3 दोरे आहेत आणि प्रत्येक देवाकडे लावून घेतोय. नंतर लावू, घरचे लावतील. आणि गंगाजल हरिद्वारशी घेतला फक्त, नाही तर मी प्रत्येक ठिकाणावरून घेतलेला आहे बऱ्याच वेळा, पण या वारीला फक्त हरिद्वारशी घेतला. ऑलरेडी घरात खूप गंगाजल आहे, घ्यायला पाहिजे होता बट नाही घेतला. चला आता इथे एक दोन फोटो क्लिक करतो आणि बघून घ्या शेवटचा, कारण की आता पूर्ण दिवस आपला 1 ते 2 दिवस आपले बस, एक दिवस पूर्ण आजपासून तर उद्याच्या संध्याकाळपर्यंत वाटतं आपला बसमध्येच जाईल. सो त्याच्यामुळे एवढाच आता शूट होईल, एकदा बघून घ्या आणि निघू चला आता थेट बसमध्ये बसायला. बघा गाडीतलं कसं दूर निघायला लागला डायरेक्ट. गाडी नाक्या वास येत होता, मला वाटलं क्लच प्लेटचं आहे, तर मी झोपले आहो. आईच्या गावात ना चांगला घाट उतरीत होतो. हे बघ वास
सायलेन्सर पे नाही आहे कसला आहे तो समजेल थांब आता.
भाई, मला कवाशा वाटलं क्लच प्लेटचा वास येतोय. मी आहो, मला उलट्या सारखं होतं म्हणून मी झोपले आहो. रस्ता बघा गाईत कसा, नशीब लवकर दिसला, नाही तर परफेक्ट कार्यक्रम. चला आता बघू कसा काय होतो. गाईस बस आली दुसरी फुकाटची. चला ही गाडी आमची बंद पडते, ब्रेक सिलेंडर गेलेली आहे तिथे. तर आता आम्ही चाललेलो आहे दुसऱ्या बसमध्ये, कोणता आहे तर जोशी म्हटलं आता वस्तीला आम्ही रविवार चड्डीवर निघलोय, काय करणार, मेन जागेवर विषय झालेला आहे, सिलेंडर लिकेज झालेला आहे, ब्रेक सिलेंडर.
सिलेंडर झाले, गॅरंटी नाही होईल अशा.
आता कसा करायचा? 12 ज्योतिर्लिंग आता करता करता आमचे आता 20 तास जाणार आहेत बोलले.
जोशी म्हटलं.
जोशी मठ पण खूप छान आहे, तो बघा तुम्ही.
12 ज्योतिर्लिंग केले.
आणि महाराष्ट्रात 3
देख लो ये परिस्थिती, 12 ज्योतिर्लिंग करने जा रहे ऑल ओव्हर इंडिया. कारण की बस से सोपी नाही.
सोपा सोपा ना.
आम्ही 15 दिवसात काही आमचा नाद नका करू. आम्ही आता
5 दिवसात केले पण होते आम्ही.
7 केल्या, 2 धाम आणि 5 ज्योतिर्लिंग पण केल्या. पण काय आता नशिबाची साथ थोडी कमी पडली, बसची साथ कमी पडली, म्हणून आता <laughs> बस मधल्या पालाची घालून झाली
बस मध्ये डायरेक्ट आग लागली आमच्या.
घालन.
मा भाई, मी पालाच निघलो, बस वर तर भेटली बोलत. काही जोशी मठ हे लय लय भारी मठ आहे, तो तुम्हाला दाखवता. इथं आता बसलोय असं ना डेंजरस. जोशी मठ दाखवतो तुम्हाला, नाद आहे नाद, एकदम सेम केदारनाथ सारखा. बघा आता या पिझ्झा खायला आमची बस बंद पडले म्हणून आम्ही इथं जरा थांबल्या. प्रत्येक जण आपापल्या जागेवर थांबले काय आला. तर आता प्रत्येकाची चॉईस. आता आम्ही बरेच दिवस झाला या सगळा खाला नव्हता फूड, तर प्युअर व्हेज पिझ्झा घेतलाय कोनवाला, खाऊन घेता. झालेली आहे फायनली रिटर्न रिपेअर आणि आता थेट काशी विश्वनाथ डायरेक्ट.
गाडी आमची रिपेअर झाली आहे.
आता रच्चे आरामशीर काय तुम्हाला सगळं काय सांगेल मी, काय जमला तर. ही गाडी आपलीच आहे, आपलीच आपलीच आहे, आपलीच आली रे आली. आता आमची बारी आली. मम्मा बोले ते सबको सोने चांदी के गोले बाबा. चलो काही जिंदगी बर्बाद होणे कशाला बोलतात ना याला. बघ पनवती.
तीनशे लावा.
गाडी फसली आहे गाईज, थांबा मी मला तो दुसरी बार गाईज. आणखीन पाच ज्योतिर, पाच नाही, सात ज्योतिर्लिंग आणि दोन धाम बाकी आहेत. त्याच्यात किती घडामोडी होतील काही सांगू शकत नाही. आता आता रेकॉर्ड तुटला आजच्या दिवसात. व्ह्यूज पण भारी भेटेल व्ह्यू आणि असे आमच्या आडअडचणी पण बघायला भेटेल लय. थांबा आता आणखीन काय काय होणार. हॅलो, अरे बोल बजरंग बली की जय. काही ना गाईस. अरे बाबा, ए दांडी तोडशील, हिला धक्का मारू नको. फायनली परत एकदा पकडा आपली आपली जागा परत.
The next morning.
गाईस, दिवसाचे आपला सॉरी रात्रीचा दिवस उजाडला आणि आम्ही बघा हालत खराब, फुल हालत खराब. झोपलो म्हणजे 3-4 तास मागे जाऊन आता परत पुढे बसल्या, कारण की आणखीन प्रवास दाखव किती बाकी आहे आपला. कारण काशी विश्वनाथ 12 ज्योतिर्लिंग सोपं नाही. त्याचा एक स्पेशल ब्लॉग पण बघायला भेटेल 12 ज्योतिर्लिंगांचा तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर. त्याने जी माहिती, त्याने किती पैसे काढलेले आहे, कुठून कसा गेलो, दाखव इकडे, दाखव मोबाईल दाखव. टोटल आता 13 तास 44 मिनिटं आणखीन बाकी आहे काशी विश्वनाथ नॉन स्टॉप. फक्त आम्ही आता नाश्त्याला थांबणार आहे, म्हणजे ते फ्रेश होऊ, थोडा तोंड वगैरे धुवू आणि चाय पाणी नाश्ता काय करू, कारण की रात्री पण लिटरली आम्ही काहीच खाल्ला नाही. आणि आता पंपावरती पेट्रोल भरायला थांबलो 4:30 वाजता, तर तिथे 1.5 तास आम्ही परत झोपलो, कारण की पंप चालू नव्हता आणि गाडीत डिझेल पण नव्हता. असा करून आता एक आणखीन 740 किलोमीटरचा प्रवास बाकी आहे काशी विश्वनाथचा. 12 ज्योतिर्लिंग सोपी नाही काय, ही तुम्हाला माहिती नंतर मी देईल. आता सध्या ब्लॉग एन्जॉय करा तुम्ही. आता आम्ही जरा इथे पहिरेदारी करतो, कारण की बाकीचे चिलमध्ये झोपतील, आम्ही जागू, कारण की आम्ही जागू तर ड्रायव्हर जागेल, आम्ही झोपू तर ड्रायव्हर झोपल आणि सगळी झोपतील, माहीत पण नाही होणार कोणाला कसं मेलो. शुभ शुभ बोलो. चलो या जेवाला 11 वाजता जेवायला बसलोय. आणखीन 600 किलोमीटर जायचं आहे आम्हाला. ही शेजवा नगर हा त्याचा काही जेवायला बघा, छोले, पालक पनीर, रोटी, सलाड. सलाड मी फक्त काकडी घेतली. यो ठेचा आणि यो वरण. काम 25 मंडल जोरावर आहे आज. कॉन्ट्रीब्युशन मंडळाने फाईन पण वसूल केले नाही का भाई. चला काही जेवू, वाराणसीला जाऊ, काशी विश्वनाथला जाऊ, जाऊ नवीन ब्लॉग चालू करू, पोहोचेपर्यंत चालू ठेवू. चला गाईज, वाराणसीला पोहोचलेलो आहे आम्ही. आता काशी विश्वनाथ दर्शनाला जाणार आहे. तो आता दुसरा ब्लॉग येणार आहे. आता हे ब्लॉग इथेच एंड करतो. आणखी आंघोळ नाही केले, आता आंघोळ वगैरे करू, चेंज वगैरे करू. तुम्ही ब्लॉग बघा पुढचा.
कुठे करणार आहे अंघोळ तू?
आंघोळ भेटेल तिथे करू आम्ही नदी विधीवर.
अरे एकदा तरी अंघोळ कर दर्शनाला जाताना.
कालपासून आंघोळ नाही केली आणि
तुम्ही ना, तुम्ही इथं बाथरूम घेऊन आले बरोबर.
सकाळी अंग धुला मी तिथं बोरिंगो बोरिंगो.
कुठे चापतीन तुला बस व्हिडिओ माझ्या सगळ्यांच्या जेवायला बसलेलो. चला गाईज, बाय बाय, भेटूया लगेच पुढच्या ब्लॉग मध्ये.
मास्क दाखव, मास्क आमचा, आमचा मास्क दाखव.
बब्बम भोले ते सबको सोने चांदी के गोले. चलो.